अत्यंत गंभीर अशी दुर्घटना आहे.
काळामध्ये त्यांनी सांगितलं, राजकारण करू नको, समाज तेव्हा त्यावेळेस तुझ्या लक्षात ये, कारण तो प्रत्येक कार्यकर्ता शेतकरी आहे.
अत्यंत या घटनेचा सर्व ग्रामस्थांच्या वतीने, गावाच्या वतीने आणि लोकांच्या वतीने निषेध व्यक्त केला जातो. या बाबतीमध्ये त्या दिवशी पण एक घटना घडली, त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की ही जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग त्यावेळेस केलेलं नाही.
शेतकऱ्याच्या नात्याने जेव्हा एखादा गोष्ट एखाद्या घरात होऊन देतो तेव्हा ते त्याच्या पक्षाचं नसतं, तेव्हा ते एका मानवाचं असतं, माणसाचं असतं.
हे भविष्यामध्ये वन खात्याच्या संदर्भामध्ये बिबट्यांची संख्या एवढी वाढू शकते आणि त्याचं नियोजन आपण पहिल्यापासून केलं पाहिजे असं लोकप्रतिनिधींना कधी वाटलं नाही आणि त्यामुळे याची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात, गंभीर प्रमाणात झालेली आहे.
आणि त्याच्याबद्दलची जी तीव्र भावना आहे ती मला कधी अवगत होणार आहे. त्या ठिकाणी सांगताय की तरुणांना संधी द्या, तरुणांना संधी कशी द्यायची, तुम्हाला फक्त राजकारणच चुकीचं आहे का? राजकारणाव्यतिरिक्त समाजकारण असतं, राजकारणाचं आपण भान विसरलोय का?
या ठिकाणी आता यांनी सांगितलं मोबे साहेबांनी की बिबटे या परिसरामध्ये बाराशे जवळपास सतराशे अठराशे बिबटे आहेत आणि माणिकडोहची कॅपॅसिटी एकशे वीस आहे.
खरं तर त्या ठिकाणी आपण सांगताय राजकारणामध्ये माझा एवढा दबदबा आहे, एवढा हे आहे. जर मला आपल्याला शर्ट पुढे जात नाही, मी झाली तुमची पक्षाची गोष्ट, परंतु जर तुम्हाला एवढं विचार जात आहे, मग एवढा जर तुमचा दबदबा आहे एक वनमंत्री जर या ठिकाणी येत नसेल तर तुमच्या त्या दबदब्याचा उपयोग काय?
एकशे वीस तुम्ही डांबणार, बाकीचे काय करणार? बाकीचे जे बिबटे आहेत ना, माझं तर मत आहे याच्यातले काही बिबटे पकडून ना लोकप्रतिनिधींच्या घरात सोडले पाहिजे, एक वनमंत्र्याच्या घरात सोडला पाहिजे, एक पालकमंत्र्याच्या घरात सोडलं पाहिजे, आमदारांच्या घरात सोडलं पाहिजे.
खरं तर तुम्ही पक्षाचे अजित पवार गटाचे, भाजपचे
अशा पद्धतीने
समन्वय नसल्यामुळं खरं तर त्या अर्थानं तुमचं कोणी ऐकत नाही असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे.
काल आंदोलन करून कुठंतरी हा प्रश्न सुटणार नाही, त्यासाठी सरकार समोर बसावं लागेल.
कारण ही केवळ पहिली घटना नाही, तीन घटना होऊन गेल्या.
कुठंतरी या आंदोलनाची एक प्रकारे अवहेलना आहे का?
याच्या अगोदरही काही आंदोलन झाली, आंदोलनाच्या बाबतीत आपण दिल्ली वाढवताय, आपण म्हणता आंदोलनानं काही होणार नाही, मग तुम्ही एकदा येत असेल आंदोलन करून बघा, त्याच्यामध्ये किती झळ लागते, त्याच्यामध्ये किती घटनांतून बघावं लागतं, हे
आंदोलन करून सुटणार नाही मग कशाने सुटणार हे प्रश्न? जर तुम्ही इतक्या दिवसामध्ये तुम्ही मंत्री आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला प्लॅनिंग करता येत नव्हतं? जर आंदोलनाचा विषय समजा आला, कशामुळे आलेला आहे?
मग इथे
एवढ्या घटना घडायला
आपल्याला
एवढी लोक एवढी लोक आंदोलन करतात,
लागल्यामुळं
दोन ठिकाणी दोन माणसं मिळाले.
त्यांच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर
जर आमदार साहेब असं म्हणतात.
अजिबात नाही.
नेतृत्व करणारे मंडळी आढळराव असतील, लोक त्यांना मानायचे,
आमदार साहेब बोलतात हे चुकीचं बोललेले आहेत. ही जी लोक आहेत यांचा उद्रेक आहे.
हे म्हणतात आमच्याकडे
तुम्ही प्लॅनिंग केलं असतं हे घडलंच नसतं ना. याचा अर्थ तुमच्याकडे प्लॅनिंग नाही.
हे ज्यावेळेस दुसऱ्या पक्षाचे होते त्यावेळेस, आता तुमच्याकडे दोन माणसं फळी नाही म्हणून तुम्ही तुमच्या मला देताय, मग तुमच्याकडे जर फळी नाही तर तुम्हाला काय तुमच्या पक्षात सीएम म्हणून नेमलेलं आहे का?
तुम्ही लोकांना ज्ञान शिकवता का आमच्याकडे प्लॅनिंग आहे, आम्ही पंधरा वर्षाचं विजन करतो, वीस वर्षाचं विजन करतो. मग ह्या बाबतीत तुम्हाला विजन कळलं नाही का?
तुम्ही तुमच्या जे काही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तुम्हाला जे प्रश्न मांडायचे ते तुमच्या माध्यमातून मांडा.
बाबा आपण वीस वर्षाचं पुढचं बिबट्यांचं विजन केलं पाहिजे, त्यांचं काहीतरी प्लॅनिंग केलं पाहिजे. माझी आता एक मागणी आहे की आता शेवटी हा प्रश्न ताबडतोब सोडण्यासाठी इमिडिएट त्या ठिकाणी ज्या वन खात्याच्या जमिनी आहेत या मोठ्या मोठ्या जमिनी त्या ठिकाणी ताब्यात घेऊन त्याला कंपाऊंड घालून त्या ठिकाणी हे बिबटे त्या ठिकाणी सोडले पाहिजेत.
केवळ दिलीप पाटलांचा कोणीतरी सरकारी म्हणून तुम्ही मांडत तरी इतक्या वर्षात मी अर्थानं म्हणतो, खरं तर अतिशय उशीर झालेला आहे, तरी आपल्या परिसरात ही घटना घडलेली म्हणजे पांडव आणि जामूरच्या परिसरात घटना घडलेली असली तरी कोंदेवाडी
नाहीतर आज अक्षरशः म्हणजे रस्त्यावरून फिरायला सुद्धा मुश्किल. दिवसा ढवळ्या जर बिबटे दिवसा ढवळ्या झालेली, दिवसा अशी रात्रीची पण घटना नाही, दिवसा ढवळ्या घटना झालेली.
सरकारचा माणूस आलाय, सरकारी सरकारचा माणूस आलाय तिथे.
आणि जर अशा पद्धतीने अजूनही त्याच्यावरती काहीच होत नाही. मागच्या वेळेस त्या दिवशी
जेणेकरून
कुठे सरकारचा माणूस? ये इकडे पुढे.
कलेक्टर येणार होते, कलेक्टर साहेब त्या अतिरिक्त जिल्हाधिकारी आले, त्याच्यानंतर वनमंत्री येणार होते, कुणीही आलं नाही.
गावच्या एका लोकांना आपल्या आरोग्याची निश्चितपणे काळजी घेते. आता मुलगा गेलेला आहे, मुलगा तुमच्या घरातला नाही, तुमचे नातेवाईक नाशिकला आहेत, अमरावतीला आहे, आमचे नातेवाईक या ठिकाणी आहेत, म्हणून आम्हाला त्याची जवळ आहे, म्हणून इतकं मोठं बोलण्याची.
आश्वासनं दिली परंतु ती पाळली जात नाही. माझी पूर्णपणे मागणी आहे की या बिबट्यांचा बंदोबस्त कुठल्या कसं करायचं तसं करा, प्लॅनिंग करा.